कल्याणकरांचं अभिनंदन करायचं. ते भाग्यवान आहेत, खूप भाग्यवान आहेत. यासाठी म्हणतो मी की मगाशी त्यांनी उल्लेख अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याच्या विषयी उल्लेख केला. मला थोडी म्हणजे त्यांनी केलं चांगली गोष्ट आहे, मी तक्रार काही त्यांची नाही, पण त्यांना हेही सांगितलं पाहिजे त्या कामामध्ये आमचा एक थोडा खारीचा वाटा आहे, हे सुद्धा मला सांगायचं आहे. थोडा खारीचा, जास्त नाही, खारीचा वाटा, खारीचा, खारीचा. आम्ही भाजपचे सर्व आमदार रात्री ह्यांना भेटलो, फडणवीस साहेबांना. निवडणुकीच्या अगोदरची गोष्ट आहे. म्हटलं नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा बसला पाहिजे, मागणी फार जुनी आहे, काळेंना माहिती कल्पना आहे. अनेक वेळा तेही भेटले, हाके साहेब भेटले, आम्ही चर्चा होत राहिली. तर फडणवीस साहेबांना सांगितलं, साहेब म्हटलं हा प्रश्न आमचा, आणि भाजपचे सर्व आमदार, मी एकटा नाही होतो, सर्व आमदार होते, आमचे हंबर्डे होते, आम्ही भेटलो त्यांना. फडणवीस साहेब म्हणले उद्याच्या उद्या कॅबिनेटमध्ये ते मंजूर करून घेऊ. आणि मग शिंदे साहेब ते होते आणि कल्याणकर आम्ही होतो. ही फक्त आठवण करून द्यायची, बाकी काही नाही आम्हाला, फक्त आठवण करून. दुसरा एक तुम्हाला योगायोग सांगतो, दुसरा एक योगायोग सांगतो, काही संधी मिळाली म्हणून बोलतो, बाकी काही नाही, संधी मिळाली म्हणून बोलतो, बाकी काही नाही. आम्ही नांदेडला आपल्या कृषी महाविद्यालय व्हावं असं आमच्या सर्वांचा इच्छा. त्यावेळेस मी मंत्रिमंडळात होतो आणि त्यावेळेस शिंदे साहेब मुख्य आमचे उद्धव ठाकरेजी त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते. आम्ही ती सगळी इथून परभणी कृषी विद्यापीठाने ती फाईल मूव्ह केली होती की नांदेडला कृषी महाविद्यालय झालं पाहिजे. ते अडथळे येत होते. मग ती फाईल विभागीय आयुक्तालय, विभागीय आयुक्तांकडे गेली, विभागीय आयुक्तांकडे सचिवांकडे गेली. सचिव म्हणाले साहेब फायनान्सचा विरोध आहे त्याला, अर्थ खातं म्हणतं की ह्याला पैसे भरपूर लागणार आहेत, पैसे आपल्याकडे नाही. आम्ही समजून सांगितलं पण जागा आहे, सरकारी जागा आहे, राज्याचा मंत्री म्हणून मी म्हणलो मी मुख्यमंत्री राहिलो, मला माहिती आहे हा सगळा विषय. तर म्हटलं इथे जागा आहे, कृषी महाविद्यालयाची मोठी जागा आहे, कृषी महाविद्यालय ठराव आहे आणि म्हणून ती जागा उपलब्ध आहे, जास्त खर्च येणार नाही. आणि शेवटची कॅबिनेट होती उद्धव ठाकरे त्यावेळेस मुख्यमंत्री, शेवटची मीटिंग होती आमची कॅबिनेटची मीटिंग. आणि ती फाईल एवढी मोठी फाईल आम्ही उद्धव ठाकरेंकडे घेऊन गेलो. चीफ सेक्रेटरी म्हणले साहेब वित्त विभागाचा विरोध आहे त्या कामाला. तर मी चीफ सेक्रेटरीला म्हणालो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतात, सचिव घेत नाहीत, लक्षात ठेवा. तुम्ही सेक्रेटरी आहात, मी राज्याचा मंत्री आहे, उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि हे काम झालं पाहिजे, हे मी उद्धव ठाकरे सांगितलं. उद्धव ठाकरेंनी फाईल पाहिली, ती फाईल थोडी निगेटिव्ह होती, शेवटी शेरा विरोधात लिहिला होता चीफ सेक्रेटरीनी. बस मुख्यमंत्र्याच्या सहीसाठी ती फाईल तेवढी थांबली आणि शेवटची कॅबिनेट झाली, मंत्रिमंडळ गेलं. आता आमचं मंत्रिमंडळ गेलं आणि कल्याणकरांचं आलं.
आता कल्याणकर म्हणजे मुख्यमंत्र्यांचे उजवे डावे, ऐका ऐका. आणि ती फाईल त्यांनी घेतली, रेडीमेड फाईल, फक्त फाईल घेऊन गेले, सही करून आले आणि मी आणलं म्हणले. आता ठीक आहे, म्हणजे आणलं. असा हा भाग्यवान माणूस आहे. काम माझं, नाव त्याचं, असं होतं कधी कधी. हरकत नाही, हरकत काय हरकत नाही. ही एक फक्त दोन उदाहरणं सांगितली, बाकी भरपूर आहेत, पण आता मी काही बोलत नाही. पण भाग्यवान मानतो मी. फक्त खुलासा यासाठी केला, कधी कधी राजकारण सहन करावं लागते. ठीक आहे म्हणलं, चला हरकत नाही, तुझी सरशी म्हणजे माझी सरशी म्हणलं, चला हरकत नाही.